पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. साईटचा पत्ता सांगोला रस्ता, शनेश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेवनगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी 200 मीटर अंतरावर. श्री दत्तनगरीमध्ये आपणास उपलब्ध आहेत 50 फुटी डीपी रोड लगत 20 फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सोय, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या वतीनं 16 पंचायत समिती गण आणि 8 जिल्हा परिषद गटासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवारीच्या शेवटच्या दिवशी आम्ही आज या ठिकाणी एबी फॉर्मच्या निमित्ताने आलो होतो. मला निश्चितपणाने सांगायचं आहे की स्वर्गीय मोठ्या मालकाने राजकारण समाजकारण करत असताना सर्वसामान्य व्यक्तीला ताकद द्यायची भूमिका घेतली. प्रसंगी दोन पावलं मागं येऊन या ठिकाणी समाजामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला संधी दिली पाहिजे या विचाराने या तालुक्याची जडणघडण करण्याचा प्रयत्न मोठ्या मालकांच्या माध्यमातून झाला. निश्चितच तरुण सर्व माझ्यावर प्रेम करणारे परिचारक कुटुंबियावर, पांडुरंग परिवारावर, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणाऱ्या असंख्य सहकाऱ्यांची मी या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेला करकंब गटातून उभं राहावं अशा पद्धतीची मागणी होती. परंतु आपण जर पाठीमागचा इतिहास बघितला तर पांडुरंग परिवार हा एका विचारानं चाललेला परिवार आहे. आज तालुक्यात इतर अनेक गट असताना सुद्धा पांडुरंग परिवाराची जी एकवटलेली शक्ती आहे, जी एकजूट आहे, ती नेहमीच तालुक्याच्या सर्व निवडणुकामध्ये काय आहे हे आपल्याला आजपर्यंत दिसून आलेले आहे. त्यामुळं मी माझ्यावर प्रेम करणारा किंवा माझ्यासाठी मागणी करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी एवढंच सांगतो की काम करत असताना संधी ही नेते मंडळींकडनं, पक्षाकडून आजपर्यंत मिळतच असती, परंतु आज पक्ष वाढवत असताना, पार्टीचा विस्तार होत असताना या ठिकाणी एखादी नवीन काही आपल्याजवळ लोक सहभागी होत असतील तर त्यांचाही विचार या निमित्ताने केला पाहिजे. या दृष्टिकोनातनं या ठिकाणी नेत्यांचा आपला आदेश आहे. मला निश्चितपणाने खात्री आहे, मी स्वर्गीय मोठ्या मालकांच्या विचारांनी आणि आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ता आहे. निश्चितपणाने या तालुक्याचा सर्वांगीण विकास करत असताना आजपर्यंत जे योगदान स्वर्गीय मोठ्या मालकांनी, प्रशांत मालकांनी या तालुक्याच्या विकासामध्ये दिलेलं आहे, त्या विकासाच्या योगदानावरच या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली आहे त्या सर्वांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून अतिशय ताकदीनं या ठिकाणी प्रयत्न करू आणि जी कार्यकर्त्यांची इच्छा आहे ती निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून पूर्ण होईल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे. आणि दुसरंच सांगायचं झालं तर आदरणीय प्रशांत मालकांच्या आदेशानुसार आणि भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींच्या नुसार परवा दिवशी ज्या भारतीय जनता पक्षाच्या मुलाखती झाल्या, या मुलाखतीला मला स्वतःला या ठिकाणी पक्षाचे निरीक्षक असतील आणि आम्ही सगळ्यांनी तालुक्यातल्या सर्व इच्छुक पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. त्यामुळे यावरूनच जे कोण विरोधक किंवा कोण असतील त्यांना यातनं संदेश द्यायचा आहे की ही उमेदवारी देत असताना निश्चितपणाने मी त्या सर्व निवड प्रक्रियेमध्ये होतो, त्यामुळं आपण ह्याच्यावरूनच अंदाज आपण पुढच्या दृष्टिकोनातनं लावावा अशा पद्धतीचंही मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि मला खात्री आहे भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी आदरणीय समाधानदादा असतील, आदरणीय प्रशांत मालक असतील, पार्टीचे आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, या सर्वांच्या नेतृत्वावर या ठिकाणी पंढरपूर पंचायत समितीवर असेल आणि जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे आणि मित्र पक्षाचे या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचा निर्धार आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी केला आणि तो निश्चितपणाने या जनतेच्या विश्वासावर पूर्ण होईल.
तुम्हाला उमेदवारी न दिल्यामुळे देशमुख परिवारामध्ये फूट पडली. काही जण दुसऱ्या पक्षामध्ये ऐन टायमाला गेले, तुमचे एकनिष्ठ होते, तर तुम्हाला उमेदवारी न दिल्यामुळे नाराज झाले आणि दुसऱ्या पक्षामध्ये ऐन वेळेस गेले, काय सांगाल?
निश्चितच नाही, नाराजी ही कार्यकर्त्यांची असणं स्वाभाविक आहे. ज्या पद्धतीनं वरच्या निवडणुका होतात त्याच धर्तीवर या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका होत असतात. त्यामुळे कोण नाराज काय, मला खात्री आहे की आमचे नेते त्या त्या नाराज घटकाची योग्य ती समजूत आत्तापर्यंत काढतायत आणि ती योग्य ती समजूत त्यांची निघेल आणि ज्या पद्धतीनं पुढं काम करणार आहे त्या दृष्टीनं आम्ही चांगलं काम करून दाखवू.
ते म्हणत होते प्रणव परिचारक उभं राहिले तर आमचे माघार आहे, असं देशमुख कुटुंब म्हणत होतं.
कल्याणराव काळे, गणेश पाटील सोबत आलेत.
निश्चितच ना त्यांचं स्वागत करतो ना मी. माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणे मागणी केली आहे त्यांचं मी या निमित्ताने स्वागत करतो. परंतु हे या बाबतीतले निर्णय होत असताना पक्ष स्तरावर असतील किंवा नेते मंडळी स्तरावर या ठिकाणी होत असतात. त्यामुळे मी पण एक इच्छुक उमेदवार या नात्याने मी पण मुलाखत या ठिकाणी जी काय प्रक्रिया पक्षाची आहे त्यानुसार त्या प्रक्रियेतनं मी गेलो होतो. परंतु नेत्यांचा आणि पक्षाचा आदेश हा तुम्हा आम्हा सर्व कार्यकर्त्याला हा अंतिम असणार आहे. कारण भविष्य कालावधीमध्ये काम करत असताना पक्षाची आणि नेत्यांची पाठीमागं असलेली ताकद घेऊनच आपल्याला सर्वसामान्य लोकांची सेवा करायची आहे आणि स्वर्गीय मोठ्या मालकांच्या आशीर्वादाने निश्चितपणाने ज्या पद्धतीने पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर गेल्या अनेक वर्षापासून पांडुरंग परिवाराचं वर्चस्व राहिलेलं आहे, त्याच पद्धतीने याही पुढच्या कालावधीमध्ये पांडुरंग परिवाराचा वरचष्मा, भारतीय जनता पक्षाचा वरचष्मा या ठिकाणी निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये असेल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे.
देशमुख कुटुंबाची नाराजी दूर होणार आहे.
कल्याणराव काळे आणि गणेश पाटील सोबत आले आहेत, काय सांगाल याबाबत?
निश्चितच पक्ष नेतृत्वाच्या सांगण्यानुसार नवीन ग्रुप आपण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाबरोबर सामील करून घेतलेत, त्यांचंही मी एक कार्यकर्ता या नात्याने निश्चितपणाने स्वागत करीन, एवढंच मला सांगायचं.
मागील जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये 8 पैकी 7 जागांवर आपण निर्विरोध वर्चस्व मिळवलं होतं, यावेळेला काय शक्यता वाटते?
निश्चितच जसे ज्या पद्धतीनं मी तेच म्हणाल, गेल्या अनेक वर्षापासून पांडुरंग परिवाराचा वर्चस्व पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर राहिलेला आपण सगळे बघताय. त्याच पद्धतीनं याही वेळेला जास्तीत जास्त सगळेच्या सगळे गट आमचे या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून येतील अशाही पद्धतीचा मला विश्वास आहे.
कार्यकर्त्यांना आणि मतदारांना काय आवाहन कराल?
कार्यकर्ते आणि मतदारांना माझं एवढंच आव्हान असणार आहे, गेल्या 8 ते 9 वर्षापासून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विचाराचं सरकार या ठिकाणी कार्यरत आहे. 14 ते 19, 19 ते 24 मधला कालखंड जर सोडला तर सलग भारतीय जनता पक्षाची सत्ता आज राज्यामध्ये आहे आणि त्या अनुषंगाने सर्वसामान्य लोकांपर्यंत ज्या योजना असतील, ज्या आपल्याला अतिवृष्टीच्या मदत असेल, लाडकी बहीण योजना असेल, ह्या सर्व योजनेच्या माध्यमातून माझी तमाम मतदार राजा बंधू भगिनींना विनंती राहणार आहे की आपण विकासाच्या वतीनं, विकासाच्या बाजूनं आपलं भरीव असं मतदान करावं. मला निश्चितपणाने खात्री आहे, ज्या अपूर्ण राहिलेल्या समस्या आज ग्रामीण भागामध्ये वाडी वस्तीमध्ये आहेत, सातत्याने मी फिरत असताना अनेक प्रश्न त्या ठिकाणी त्या त्या भागातले सहकारी आम्हाला सांगत आलेत. त्यामुळे हे प्रश्न जर सुटायचे असतील तर ते सोडवण्यासाठी सरकारचं पाठबळ महत्त्वाचं आहे आणि ते सरकारचं पाठबळ मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली आणि इतर सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना पक्षाची जास्तीत जास्त मदत आपल्याला या 8 जिल्हा परिषद गटामध्ये आणायचे, 16 पंचायत समिती गणामध्ये आणायचे. त्यामुळे माझी मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की येणाऱ्या 5 तारखेला जे उमेदवार आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने दिलेत ते अतिशय चांगल्या पद्धतीचे उमेदवार, सक्षम अशा पद्धतीचे उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे लोकांचा भारतीय जनता पक्षावर विशेष करून प्रेम आहे, आशीर्वाद आहे. हे आपण गेलेल्या निवडणुका महापालिका असतील, नगरपालिकेच्या माध्यमातून बघितलेलं आहे. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच झेंडा राहील अशा पद्धतीचा मला विश्वास आहे.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचा काय परिणाम होईल?
नाही, पंढरपूर नगर परिषद निवडणूक जर आपण बघितली तर सर्वसामान्य मतदारांचा हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने कल आलेला आपण सगळे बघतोय. आमच्या सर्व नगरसेवकच्या उमेदवारांना 40,000च्या पुढं मत आहेत. दुर्दैवानं आमचा नगराध्यक्ष पडला ही मी नम्रपणे मान्य करतो, परंतु शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही चांगल्या पद्धतीने सगळे नगरसेवक काम करतील. आमचे 50च्या आत जवळजवळ 4 उमेदवार पडलेत आणि 100च्या आत जवळजवळ 6 ते 7 उमेदवार आज या ठिकाणी पडलेत, नाही तर 30च्या वर संख्याबळ गेलं असतं. त्यामुळं मतदार राजाचा कौल हा पंढरपूर नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाच्याच बाजूने राहिलेला आहे. त्यामुळे माझी विनंती या निमित्ताने शहरवासियांना आहे, जरी आमचं अध्यक्षपद गेलं असलं तरी सरकार आज आमच्या बरोबर आहे. कुठलाही दुजाभाव न करता, कुठलाही गटतट न बघता कोण अध्यक्ष झाले याच्यापेक्षा या ठिकाणी शहरातल्या नागरिकांचे प्रश्न या निमित्ताने सुटले पाहिजे, आपल्या शहरासाठी जास्तीचा निधी आला पाहिजे, हेच प्रयत्न आदरणीय समाधानदादा असतील, आदरणीय प्रशांत मालक असतील, हे नक्की करतील आणि शहरवासियांच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण होतील अशाही पद्धतीचा मला या ठिकाणी आपल्याला खात्रीनं विश्वास द्यायचा आहे.
नगरपालिकेची निवडणूक जातीयता आणि भावनिकता यावर अडचणीची ठरली असं म्हटलं गेलं. आता जिल्हा परिषद पंचायत समितीला असे काही मुद्दे पुढे येतील?
नाही, जातीयता, भावनिकता अशा कुठल्याही मुद्द्यावरती निवडणूक गेलेली नाही, तर ही निवडणूक विकासाच्या बाजूने गेलेली आहे. ठीक आहे, आमचा उमेदवार काही प्रमाणात आम्ही कमी पडलो हेही मान्य केलं पाहिजे, कारण शेवटी मतदार राजाचा कौल आहे. परंतु खात्रीनं सांगायचं आहे की जो काही निधी आजपर्यंतच्या कालावधीमध्ये प्रशांत मालकांनी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आणलाय, किंबहुना त्याच्याहीपेक्षा जास्त निधी आपण आणणार आहे. कुठल्याही भावनिकतेवर मतदार राजा जाणार नाही. इथला मतदार सुज्ञ आहे, इथला मतदार हा विकासाच्या बाजूने कौल देत आलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे आपण चांगल्या पद्धतीनं एकजुटीने कुठला गट तट न बघता या ठिकाणी शहराचा सर्वांगीण विकास करूयात, यासाठी आम्ही सगळे वचनबद्ध आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं.